नमस्कार मित्रांनो, आज आपण पनीरबद्दल अशा महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत ज्या बहुतेक लोकांना माहीत नसतात. एक, पनीर कडक व रबरी का होते? बऱ्याच जणी सांगतात की पनीर हाताला मऊ वाटतं, पण भाजीमध्ये घातल्यावर ते रबरी आणि चिवट लागतं. याचं मुख्य कारण असं आहे की आपण पनीर थेट फ्रीजमधून उकळत्या ग्रेव्हीत घालतो. यामुळे पनीरमधली नैसर्गिक ओलसरता निघून जाते आणि ते रबरी होतं. यासाठी योग्य पद्धत म्हणजे पनीर पाच ते सात मिनिट कोमट गरम पाण्यात भिजवणं. असं केल्यामुळे पनीर शिजवल्यावरही मऊ आणि रसाळ राहतं. दोन, ग्रेव्हीत पनीर कधी घालायचं? ही सगळ्यात मोठी चूक आहे. ग्रेव्ही उकळत असतानाच पनीर घातलं जातं. याचा परिणाम पनीर कडक होतं आणि टेस्ट कमी होते. अशावेळी ग्रेव्ही तयार झाल्यावर गॅस बंद करा आणि मग पनीर घाला. त्यामुळे पनीर रस्सा शोषतं आणि सॉफ्ट राहतं. तीन, मसाले पनीरवर बसत नाही. भाजी सुंदर दिसते, पण पनीर चवदार लागत नाही, कारण पनीर कोरडं असतं. अशावेळी पनीर घालण्याआधी थोडीशी ग्रेव्ही वेगळी काढून त्यात पनीर दोन मिनिट मिक्स करा. त्यामुळे मसाले चांगले पनीरमध्ये मुरतात. चार, पनीर दिसायला सॉफ्ट पण खाताना रबरी का लागतं? हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. पनीर दिसायला अगदी छान असतं, पण खाल्ल्यावर चघळायला जड लागतं. याचं कारण पनीर नाही, तर पनीर जास्त वेळ उष्णतेच्या संपर्कात राहणं आहे. म्हणजे ग्रेव्ही उकळत असताना पनीर घालणं, पनीर घातल्यावर सतत ढवळणं किंवा भाजी पुन्हा पुन्हा गरम करणं. यासाठी काय करायचं? ग्रेव्ही पूर्ण तयार झाल्यावर गॅस बंद करा आणि मगच पनीर घाला. फक्त हलकंसं मिक्स करा आणि दोन मिनिट झाकण ठेवा. यामुळे पनीर दिसायलाही सॉफ्ट राहतं आणि खातानाही मऊ लागतं. पाच, पनीर तळताना कडक होऊ नये म्हणून पनीर फ्राय करताना ते रबरी किंवा करपलेलं होतं, असं अनेक वेळा होतं. याचं कारण म्हणजे तेल खूप जास्त गरम असणं. पनीर नेहमी मध्यम आचेवर तळा आणि तेलात अर्धा चमचा तूप घाला. यामुळे पनीर बाहेरून हलकं, क्रिस्पी आणि आतून मऊ राहतं. सहा. पनीर पटकन खराब होतं. पनीर पटकन खराब होतं अशी तक्रार अनेक जणी करतात. याचं कारण म्हणजे पनीर कोरडं किंवा उघडं ठेवलं. पनीर नेहमी एअरटाईट डब्यात ठेवा आणि रोज पाणी बदला. यामुळे पनीर दोन ते तीन दिवस ताजं राहतं. सात. पनीर खाल्ल्यावर जड वाटत असेल तर काही लोकांना पनीर खाल्ल्यावर जडपणा किंवा अपचन होतं. यासाठी पनीर दोन ते तीन मिनिट कोमट पाण्यात उकळून वापरा. यामुळे पनीर पचायला हलकं होतं. आठ. पनीरचा वास येत असेल. कधीकधी पनीर ताजं असूनही थोडासा दुधासारखा किंवा आंबट वास येतो. याचं कारण फ्रीजमध्ये वास पनीर शोषून घेतं. उपाय, कोमट पाण्यात एक चमचा दूध मिसळा आणि त्यात पनीर पाच मिनिट भिजवा. वास नाहीसा होतो आणि पनीर फ्रेश लागतं. नऊ. आता शेवटची महत्त्वाची टीप. पनीर जास्त वेळ शिजवणं किंवा पुन्हा पुन्हा गरम करणं हे सगळ्यात मोठं नुकसान करतं. पनीर नेहमी शेवटीच घाला आणि कमी वेळ शिजवा. पनीरमध्ये सुरुवातीलाच मीठ घातल्यास ते पाणी सोडते आणि चिकटते. मीठ नेहमी शेवटी घाला. लिंबू किंवा व्हिनेगर लगेच टाकू नका. आंबट पदार्थ सुरुवातीला घातल्यास पनीर कडक होते. ते शेवटीच घालावे. कढई नीट गरम असावी. पनीर टाकण्याआधी कढई किंवा तवा नीट गरम झाला पाहिजे. कच्च्या कढईत पनीर टाकल्यास ते चिकटते.
थोडे तूप वापरू शकता तेलाबरोबर. अर्धा चमचा तूप घातल्यास पनीरला छान कोटिंग मिळते आणि ते चिकटत नाही. दहा. निष्कर्ष. या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स पाळल्या तर तुमचे पनीर मऊ लागेल, रबरी होणार नाही आणि घरीच हॉटेलसारखी चव येईल. हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. अशाच सोप्या रेसिपी आणि किचन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.